सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, समाधान आवळे, अलका भवर यांच्या प्रचारासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बाळे कॉर्नर येथून पदयात्रेत सहभाग घेतला. ही पदयात्रा प्रभागातील विविध भागातून मार्गक्रमण करत खंडोबा मंदिर येथे दर्शन घेऊन पुढे प्रचाराचा आढावा घेण्यात आला.
जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा आलं रे आलं, आलं रे आलं.
क्रमांक 4, भवर अलका आनंद.
मला ह्याने सुजित घेतो, मी येतो तुला एवढं की मी हाय की. थांब थांब. हो,
आणि आता त्यानंतर महिला ग्रुपचा फोटो. श्रीकांतच्या महिलांचा महापौर झाला, त्यांच्या एका
बंद करू शकतो.
माझी नगरसेवक.
भाऊ, हां.
प्रचंड मोठा उत्साह भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे, त्यासोबत मतदारांच्यामध्ये आहे आणि मतदार भारतीय जनता पक्षासोबत आहे. खंडोबाचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळे उमेदवार आणि सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलो आहे. आणि मी नक्की सांगतो, प्रभाग 5मधले भारतीय जनता पक्षाचे चारीच्या चारी उमेदवार खूप मोठ्या फरकानं निवडून येतील. कदाचित मी बोलत असताना आपणाला अतिशयोक्ती वाटेल, परंतु याच मंदिरामध्ये, याच मंदिर खंडोबाच्या समोर निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी पुन्हा येईन आणि तेव्हा हेच सांगेन की आता आमचे चारही उमेदवार निवडून आलेले आहेत. फार कुणाचं अस्तित्व आता दिसत नाही निवडणुकीमध्ये. समोरचे पक्ष आपण बघता की कागदावर उमेदवारी आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, पण जनमानसामध्ये भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या सोबत या शहराचा विकास होऊ शकतो हे लोक समजून घेतात. त्यामुळे लोकांचीच भावना आहे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी निवडून आला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोलापूर शहरावर प्रचंड मोठं प्रेम माननीय देवेंद्रजींचं आहे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आत्तापर्यंत सोलापूर शहराला जी जी आश्वासनं दिली त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती त्यांनी केलेली आहे. सोलापूर शहराची विमानसेवा गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली विमानसेवा चालू झाली, गोव्याला चालू झाली, मुंबईला चालू झाली आणि उद्या येऊन ते सांगतील की आम्ही तिरुपतीला चालू करतोय, बेंगलोरला चालू करतोय. या शहराला जगाशी जोडण्याचं सगळ्यात मोठं काम आदरणीय देवेंद्रजींनी केलं आणि त्यातून आपण बघतो की आता या शहरामध्ये खूप मोठा विकास होईल आणि या शहरातल्या सगळ्या उद्योग व्यवसायांशी या देशातले व्यापारी जोडले जातील या माध्यमातून. आणि या भागात जे देवस्थान आहेत, म्हणजे अगदी तुळजाभवानी असेल, सिद्धेश्वराचं स्थान आपल्या सोलापूर शहरातलं असेल किंवा विठुरायाचा नगरी आपण बघितली अक्कलकोट या ठिकाणी आहे, या सगळ्या देवस्थानांना लोकांच्या भावना आहेत, याही लोकांना येण्या जाण्यासाठी आता सोपं गणित झालेलं आहे. त्यासोबत आपण बघितलं पाण्याचा विषय शहराचा सुटतोय.
यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नेते व कार्यकर्ते सुभाष डांगे, किशोर पाटील, बापू पाटील, दिगंबर ढेपे, यशवंत ढेपे, राजेंद्र अप्पा ढेपे, प्रभाकर भालेकर, मोहन ढेपे, विश्वनाथ पाटील, शिवाजी कोयाळकर, बाळासाहेब मुत्तूर, मच्छिंद्र गाडेकर, राम भवर, हरी भवर, सुनील भोसले, मदन क्षीरसागर, नागा मेंबर क्षीरसागर भोसले, सारंग पवार लोहार, कृष्णा राठोड, अनिल रजपूत, बाळू राठोड, अमोकसिद्ध खराडे, निशांत कांबळे, चंदन शिवे, विजय तांबे, मंजुषा डोईफोडे, नीता धनाजी गवळी व माजी नगरसेविका स्वाती आवळे आदी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठांनी पालकमंत्री यांच्यासमोर भाजपच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. संपूर्ण प्रभागात नागरिकांचा उत्साह व उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला.